Good morning, hi friends, शुभ सकाळ. तर मग चला, आज आपण बनवणार आहोत भेंडी. मी भेंडी कट केलेली आहे. मी अशी घाई झाल्यामुळे मग मी काय केलं, लांब लांब अशी भेंडी कट करून घेतली. गोल कट करायला जरा वेळ लागतो ना, मी लांब लांबच कट करून घेतलेली आहे. आणि त्यासाठी मला लागणार आहे मिरची, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर तुम्ही म्हणणार कढीपत्ता भेंडीत पण का? तर हो, भेंडीत कढीपत्ता टाकून बघा तुम्ही, खूप चवदार आणि चविष्ट लागते आणि खूप चवदार येते छान. तर बघा, मी त्यासाठी कट करून घेतले साहित्य. चला आपण आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूया. ती कढई जरा ओली आहे, आता धुतलेली आहे ना, त्यात भाजी होती त्यामुळे ते आता स्वच्छ केलेली आहे. मग ती ओली असल्यामुळे तेल टाकता येणार नाही, कारण लगेच तेल टाकलं तर त्यात थोडं पाणी असेल ना तर ते असं उडतं आहे अंगावर, इकडं तिकडं तेल सगळं उडतं. त्याच्यामुळे ती थोडं तापू द्यायची, मग तेल आपण टाकणार आहोत. तोपर्यंत आपण जरा भेंडीचे गुणधर्म बघूयात. भेंडीचे गुणधर्म म्हणजे ती वजन कमी करण्यासाठी पण खूप फायदेशीर आहे. पचन पण सुधारते ती, पचनासाठी पण खूप फायदेशीर आहे आपली भेंडी. आणि रक्तातली साखरही कमी करते भेंडी. आपल्या रक्तातली साखरसुद्धा कमी करण्याची खूप म्हणजे मदत होते भेंडीने, आणि भेंडी करतेच साखर कमी करण्याचे काम. हृदयासाठी चांगली असते, हृदय स्वस्थ राहतं, हृदयासाठी पण खूप चांगली असते. आणि भेंडीचे पाहिले तर तेवढे भरपूर म्हणजे भरपूर फायदे आहेत, पण ती चिकट असल्यामुळे ती कुणाकुणाला आवडत नाही. आणि आमच्या घरी पण माझे मिस्टर भेंडीकडे बघत पण नाहीत, कारण त्यांना भेंडी आवडतच नाही. का तर ते चिकट होते म्हणून. चिकट म्हणजे चिकट तर अशी होत नाही, पण ती लागतेच. ती भेंडी म्हणल्यावर ती थोडी चिकटच राहते खाताना, त्याच्यामुळे त्यांना ते आवडत नाही. तर मग चला आपण आता तेल टाकून घेऊया.
आणि भेंडी कोलेस्ट्रॉलला पण मदत करते बरं का. कोलेस्ट्रॉल होतात ना, त्यासाठी पण मदत होते भेंडीची. आणि ब्लड शुगरसुद्धा लेवलला आणते भेंडी. ब्लड शुगर असली ना तर ते सुद्धा लेवलला आणते. एवढे आपल्या भेंडीचे गुणधर्म आहेत. तर बघा, तर आपण आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण आता जिरं टाकून घेऊयात. चला, आपलं तेल खूप तापलेलं होतं, त्याच्यामुळे आपल्या मिरच्या पण ऑलरेडी झालेल्या आहेत. आता आपण भेंडी टाकूया. तर भेंडी कोणाकोणाला आवडते मला नक्की कमेंट्स करून सांगा, कारण लहान मुलांना तर भेंडी आणि बटाटा तर खूप आवडतो, लहान मुलांचा प्रश्नच नाही. पण आपल्या मोठ्यांना किती जणांना आवडते भेंडी, कुणाला आवडत नाही मला नक्की कमेंट्स करा. मला पण खूप भेंडी आवडते खायला. तर आपण आता चवीपुरते मीठ टाकून घेऊयात.
मीठ टाकून घेतलं. आता आपण छान असं मिक्स करून घेऊया. शांती, ओम नमः शिवाय. तर मग आता आपण याला छान होऊ द्यायची आणि कोथिंबीर पण मी आत्ताच टाकून दिली आहे आणि थोडी आपण नंतर टाकूया. चला, आपली भेंडी छान तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता राहिलेली कोथिंबीर होती ती टाकून घेऊया. तर बघा कशी झाली आपली भेंडी, तर तुम्ही मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. तर हो, चला काळजी घ्या स्वतःची. चला बाय बाय. मुलांची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या आणि पावसा पाण्याची व्यवस्थित सांभाळून राहा. चला बाय बाय बाय.